नमस्कार, एस सी न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. नाशिक पेठ महामार्गावर कोटंबी घाटामध्ये नाशिकहून पेठकडे जाणाऱ्या आयसर ट्रकला सायंकाळच्या सुमारास आग लागली. कोटंबी घाटातील चढ चढत असताना अचानक ड्रायव्हरच्या केबिनमध्ये आग लागल्याने काही काळ रस्त्यावर तारांबळ उडाली होती. चालकाने प्रसंगावधान राखून रस्त्याच्या बाजूला पेटलेला ट्रक उभा केला आणि स्वतः ट्रकमधून उडी मारून स्वतःचा जीव वाचवला. ह्या घटनेची माहिती मिळताच पेठ पोलिसांनी नगरपंचायतीच्या सहकार्याने अग्निशमन बंब घटनास्थळी बोलवून आग विझवली. मात्र या आगीमध्ये मालासह ट्रक जळून खाक झाला. रस्ता रुंद असल्याने वाहतूक संथ गतीने सुरू होती. पोलीस निरीक्षक द्वारकानाथ गोंदके स्वतः घटनास्थळीच थांबून वाहतूक सुरळीत करत होते. बघूया पेठ येथील पेटलेल्या ट्रकचा हा व्हिडिओ आपल्यासाठी.
मोठी गाडी आहे ना. अरे बाप
अरे,
हो, सगळं सगळं पेटलंय हो.
बापरे. ए,
आता हो.
हे का थांबवलं इथे ह्यानं?
जाता येईल ना? ते बघायला थांबले आहेत.
हम्म, काढायचं अवघड आहे, तिथून जायला भीती वाटत आहे.
पटकन काढून घ्यावं लागेल.
हो.
हो ना.
लांबून मग.
मोठं आहे ना ते झाड.
वरती त्यांनी हे करायला पाहिजे ना बाकीच्या गाड्या म्हणून मग तिकडे येऊ नका म्हणून.
हे का थांबवलं त्याने? ते गुजराती असतील, त्यांच्यासोबत असेल.
त्यांना त्याचे पेट ते काही नाही.
टाकीकडे जाण्याच्या अगोदर.
त्याच्यात किती मालक पण असेल.
हा,
अरे काढ नाही.
हे जबरदस्त आहे हो.
हो ना.
त्या डिझेल टाकीकडे जायच्या अगोदर.
हा, तेच म्हणलं, नाही तर धाड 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 उडत.
पूर्ण पेटली हो.
कशी पेटली.